कर्जत नेरळ माथेरान घाटात प्रवासी पर्यटकांना घेऊन जाणारी मिनी बस रविवारी दुसऱ्या फेरीला सकाळी घाट चढत असताना बंद पडली. यामुळे माथेरानला जाणाऱ्या या बसमधील प्रवासी पर्यटकांना जुमापट्टी या स्थानकात अर्धवट रस्त्यात खाली उतरावं लागलं. शिवाय मनस्ताप देखील भोगावा लागला आणि अधिक भुर्दंड देखील भरावा लागला. बसमधील प्रवाशांनी नेरळ माथेरान टॅक्सी सेवा देणाऱ्या वाहनातून पुढील ठिकाण गाठलं. दरम्यान बसमधील प्रवासी वर्गाची सुरक्षा ही पुन्हा एकदा बेभरोसे असल्याचं दिसून आलं. कर्जत नेरळ माथेरान घाट मार्गावर धावणारी मिनी बस सातत्यानं बंद पडत असून ब्रेक फेल होऊन अपघात घडतानाच समोर आलं होतं. दरम्यान माथेरान घाटात धावणारी मिनी बस कायम एकच असून डबघाईला आल्याचं चित्र समोर आलंय. येथील स्थानिक नागरिकांनी आणि प्रवासी वर्गानं देखील माथेरान घाट रस्त्यासाठी नवीन मिनी बसची मागणी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडे केली होती, परंतु अद्याप येथे बस मिळाली नाही. दरम्यान एस टी महामंडळाची कर्जत आगारातून माथेरानसाठी सुटणारी मिनी बस ही सद्यस्थितीत डबघाईला आलेली दिसतीये. वारंवार ही मिनी बस चढ उताराच्या घाट रस्त्यात बंद पडते. दरम्यान रविवार चार फेब्रुवारी रोजी माथेरानला जाणारी मिनी बस पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास पहिली फेरी मारून झाल्यानंतर दुसऱ्या फेरीला सकाळी नऊ वाजता नेरळ येथून माथेरानला निघालेली बस माथेरान घाटातील जुमापट्टी या प्रथम स्थानकात येताच बंद पडली. दरम्यान वाहन चालकानं इंजिन गरम झाल्यानं बस थांबवून ठेवल्याचं सांगितलं, तर यातील गॅस लिकेज होत असल्याचं देखील सांगितलं. दरम्यान रविवार वीकेंड असल्यानं पर्यटकांची रेलचेल सुरू होती. शिवाय स्थानिक नागरिकही कमी खर्चात परवडणारी गरिबांची बस म्हणून या बसनं प्रवास करत असल्यानं बस बंद पडल्यानं या प्रवासी नागरिकांना आणि पर्यटकांना अर्धवट रस्त्यात उतरावं लागलं. दरम्यान बस चालकानं तिकिटाचे पैसे परत न केल्यानं काही प्रवासी वर्गाला खिशाला अधिकची कात्री मारावी लागली, तर काही प्रवासी वर्गानं मोटरसायकल धारकांना हात करून आपले पैसे वाचवण्याचा प्रयत्न करत पुढील निश्चित ठिकाण गाठलं. दरम्यान दिवसभरात बसच्या होणाऱ्या पाच फेऱ्या या इंजिन जोपर्यंत गार होत नाही तोपर्यंत मारता येणार नसल्याचं चालकानं सांगितलं. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास हीच बस कर्जत बेकरे येथे बंद अवस्थेत दिसली. त्यामुळे प्रशासनाला पर्यटकांच्या सेवेतून मिळणारा आर्थिक फायदा देखील होऊ न शकल्यानं प्रशासनाला याचा तोटा सहन करावा लागलाय. तर कर्जत डेपो आगाराचे प्रमुख मोरे यांनी प्रवाशांना त्यांचे जे पैसे आहेत ते परत मिळतील असं सांगितलं, परंतु हे पैसे परत कसे करणार आणि जे प्रवासी निघून गेलेत ते पैसे परत घेण्यासाठी येणार का, असाही प्रश्न निर्माण झालाय. एकूणच आज बस अचानक बंद पडल्यानं येथील प्रवासी पर्यटकांना आणि स्थानिक नागरिकांना चांगलाच आर्थिक फटका आणि सोबतच मनस्ताप भोगावा लागला. यामुळे येथील पर्यटकांची सुरक्षा देखील रामभरोसे असल्याचं दिसून आलं.
तर प्रवासी नागरिकांनी प्रवास करताना केलेला खर्च हा कधी मिळेल अशी अपेक्षा असताना छोट्या रकमेसाठी प्रवासी नागरिक एक रुपयासाठी दोन रुपये खर्च करून कर्जत बस डेपोत फेऱ्या मारणार का, हा देखील प्रश्न आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.